तुमच्या गावाची ओळख ही तुमच्या हातात आहे. गावाला विकासपथावर नेण्यासाठी तुम्हाला धैर्य ठेवावे लागते. तुमच्या गावाची ओळख ही तुमच्या हातात असून प्रबळ इच्छाशक्ती व एकतेतून गावाला आदर्श बनविता येऊ शकते, असे प्रतिपादन आदर्श ग्राम पटोदा येथील माजी सरपंच भास्कर पेरे पाटील यांनी केले. शहादा तालुक्यातील जयनगर येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्रामविकास व शाश्वत विकास या विषयावर व्याख्यानात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर पटोदा येथील माजी सरपंच भास्कर पेरे पाटील, गट विकास अधिकारी संजय सोनवणे, पोलीस निरीक्षक रमेश वावरे, सरपंच मोगराज सोनवणे, वनश्री तथा उपसरपंच ईश्वर संतोष माळी, पुणे येथील यशदाच्या नीता पाटील, पोलीस पाटील संदीप चित्ते, ग्रामविकास अधिकारी बी ए पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. पुढे बोलताना भास्कर पेरे पाटील म्हणाले की गाव विकासासाठी सतत मंथन केले पाहिजे. गावातील समस्या निवारण, गाव हगणदारीमुक्त, व्यसनमुक्ती, ग्राम स्वच्छता यासोबतच गाव विकासासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करणे, स्वच्छता राखणे, शिक्षणाला प्रोत्साहन देणे व आरोग्य सुविधा सुधारण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक असल्याचेही ते म्हणाले. प्रस्तावना करताना वनश्री उपसरपंच ईश्वर माळी यांनी ग्रामविकासासाठी शासनाच्या योजनांचा पुरेपूर उपयोग करून पाटोदा गावचा आदर्श डोळ्यासमोर ठेवल्याचे सांगितले. यावेळी यशदाच्या नीता पाटील यांनीही मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ईश्वर माळी यांनी तर आभार ग्रामसेवक बी ए पाटील यांनी मानले. कार्यक्रमाला परिसरातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जयनगर ग्रामपंचायत कर्मचारी व मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान युवकांनी परिश्रम घेतले. सुनील माळी, Shri news, शहादा.
माझ्या गावात येते चाळीस लाख, तुमच्या इथे येते पाच लाख. ध्यान करा साहेब, फरक किती आहे? कसं व्हायचं? पण लोकांना हे माहित नाही की ग्रामपंचायतला दिलेले पैसे कुठे जाते, म्हणून लोक पैसे देत नाही. लोकांना माहिती होऊन द्या ना, उघडं करा ना, लपून कशा ठेवायचं? आम्ही दर महिन्याला पैसे आले किती गेले किती बाहेर लिहितो. काय झालं? कर नाही द्या कशाला? पंचवीस वर्ष एखादी सत्ता होती माझ्याकडे, मला उलटून कोणी बोलत नव्हतं. मी सांगन तेच काम व्हायचं, मी सांगन तेच करायचं साहेब. सलग पंचवीस वर्ष मी हुकुमी एक काय हुकुम हुकुमशाहीच मला आवडेल. पंचवीस वर्ष एक एक हाती सत्ता होती, काही कोटी रुपयाचे काम केले.